जून महिना अर्धा सरला तरी अकोला जिल्ह्याची आषाढी ओढ अजूनही कायम आहे. पावसाळ्याची चाहूल लागून रिमझिम सरींनी हजेरी लावली असली तरी दमदार पावसाची प्रतीक्षा मात्र कायम आहे. सकाळी दुपारी अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची मोठी तारांबळ उडवली, पण त्यांच्या चेहऱ्यावर पावसाळ्याच्या आगमनाचा आनंदही स्पष्ट दिसत होता. आज सकाळपासूनच ऊन पावसाचा खेळ सुरू होता. कधी ढगाळ वातावरण तर कधी अचानक सूर्यप्रकाश. गुरुवारी सकाळी अकोला शहर आणि जिल्ह्याच्या काही भागात पावसाने रिमझिम हजेरी लावली. एरवी उष्णतेने हैराण झालेल्या नागरिकांना या गारव्याने थोडा दिलासा दिला. पावसामुळे घरातील रेनकोट आणि छत्र्या बाहेर निघाल्या. अनेकांनी छत्री उघडत स्वतःला भिजवण्यापासून वाचवले. मात्र अनेकांना पावसाचा अंदाज न आल्याने त्यांना अनपेक्षितपणे ओले व्हावे लागले. रस्त्यावरून जाणारे विद्यार्थी, कामावर जाणारे नोकरदार आणि भाजीपाला घेऊन बाजारात जाणारे विक्रेतेही अचानक आलेल्या पावसामुळे धावपळ करताना दिसले. शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे लागले आहेत. मशागत करून शेती पेरणीसाठी सज्ज असली तरी दमदार पाऊस झाल्याशिवाय पेरणीचा धोका पत्करायला कोणीही तयार नाही. पाऊस चांगला झाला तरच यंदा काहीतरी पदरात पडेल, अशी आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. रिमझिम पाऊस दिलासा देत असला तरी अकोल्याला खऱ्या अर्थाने जीवनदान देणाऱ्या दमदार पावसाची प्रतीक्षा आहे.